नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज सादर करणार आहे माझं एक आगळंवेगळं काव्य. मी काव्यातून निसर्गाशी केलेला संवाद. होय, आपण जर एकरूप झालं तर निसर्ग निश्चितच आपल्याशी बोलतो. मग ते झाडं असतील, ते आकाश असेल, ते क्षितिज असेल, तो एखादा डोंगर असेल, ती एखादी वेली असेल, ते एखादं फूल असेल, तो पाण्याचा डोह असेल, परंतु कोणत्याही स्वरूपातला निसर्ग आपल्याशी बोलतो, मात्र त्याच्याशी संवाद साधता आला पाहिजे. आणि नेमकी अशाच प्रकारची एक कविता, असंच एक काव्य मी आपल्यासमोर आज सादर करणार आहे. मी गेल्या 4-5 दिवसापासून माझ्याकडं भरपूर पाऊस कोसळतोय. दिवसभर सूर्याचं दर्शन होत नाही. आकाश झाकाळून आलेलं आहे. सरीवर सरी पावसाच्या कोसळत आहेत आणि खिडकीजवळच्या बेडवर बसून मी बाहेरचा पाऊस न्याहाळत असताना खिडकीच्या लोखंडी गजावर दोन थेंब पावसाचे निथळून आले आणि जणू ते दोन थेंब मला पावसाच्या डोळ्यासारखे भासले आणि तो पाऊस त्याच्या त्या थेंबातून माझ्याकडं बघत होता आणि काहीतरी मला खुणावत होता, काहीतरी मला बोलत होता, काहीतरी माझ्याशी संवाद साधत होता असा भास मला झाला आणि मी माझ्या कविकल्पनेतून ही कविता साकारली, ही कविता तयार केली आणि नेमकी तीच कविता मी आज तुम्हाला ऐकविणार आहे की त्यानं त्याच्या थेंबातून, त्या खिडकीच्या गजावर निथळून आलेल्या थेंबातून माझ्याकडं पाहत पावसानं माझ्याशी संवाद साधलेला आहे. पाऊस आपलं गाऱ्हाणं माझ्याजवळ मांडत आहे आणि तेच गाऱ्हाणं मी तुम्हाला ऐकविणार आहे. कवितेचं नावसुद्धा असंच आहे की पावसासोबतचा संवाद, माझा पावसासोबतचा संवाद. ऐकूया आपण माझी ही कविता. गार वारा वाहत होता, निसर्ग त्यात नाहत होता. गार वारा वाहत होता, निसर्ग त्यात नाहत होता आणि एक टक पाऊस मात्र माझ्याकडे पाहत होता. गार वारा वाहत होता, निसर्ग त्यात नाहत होता, एक टक पाऊस मात्र माझ्याकडे पाहत होता. मला काहीतरी सांगायचे त्याने मनात आखले होते. मला काहीतरी सांगायचे त्याने मनात आखले होते आणि खिडकीमधून दोन डोळे माझ्यावरच रोखले होते. माझ्याकडे पाहून मनातलं एक एक गुपित खोलत होता. माझ्याकडे पाहून मनातलं एक एक गुपित खोलत होता आणि टप टप आवाज करून त्याची भाषा बोलत होता.
मी असाच बरसत राहतो. पाऊस माझ्याशी काय बोललाय हे आपण ऐकूया. मी असाच बरसत राहतो, कोण कुठे लक्ष देते. मी असाच बरसत राहतो, कोण कुठे लक्ष देते. बाहेर बघ रस्त्यावर किती पाणी वाया जाते. मी असाच बरसत राहतो, कोण कुठे लक्ष देते. बाहेर जरा बघ रस्त्यावर किती पाणी वाया जाते. पावसाळ्यात माझी किंमत कुणालाच वाटत नाही. पावसाळ्यात माझी किंमत कुणालाच वाटत नाही आणि पुनर्भरण करून बघा कोणतीच विहीर आटत नाही. झाडाझुडपांनी नटलेले सगळे हिरवे डोंगर भकास केले. झाडाझुडपांनी नटलेले सगळे हिरवे डोंगर भकास केले आणि जागोजागी लोखंड सिमेंट तुमचे बंगले झकास केले. हेच लोखंड सिमेंट तापलं की तुमच्या जीवाची आग होते. हेच लोखंड सिमेंट तापलं की तुमच्या जीवाची आग होते आणि AC cooler पंख्यातली वीज तुमच्या जगण्याचा भाग होते. निसर्गाची सगळी देणगी अशी वाया घालवू नका. निसर्गाची सगळी देणगी अशी वाया घालवू नका आणि लाईट गेल्यावर कामी येणारे जुने दिवे मालवू नका. वाया जाणारं एवढं पाणी साठवायचं सुद्धा कळत नाही. वाया जाणारं एवढं पाणी साधं साठवायचं कळत नाही आणि उन्हाळ्यात मात्र मी कुणाला विकतसुद्धा मिळत नाही. एवढा संवाद, एवढं गाराणं पावसानं माझ्याशी केलं. मी अवाक झालो त्या पावसाच्या थेंबाकडं पाहत आणि मग मी नम्रपणानं त्याला उत्तर दिलं. मी म्हणालो, माफ कर मला. मी म्हणालो, माफ कर मला, यापुढं असं करणार नाही आणि थेंब थेंब साठवून ठेवील, पाणी विकत घेणार नाही. मी म्हणालो, माफ कर मला, यापुढं असं करणार नाही आणि थेंब थेंब साठवून ठेवील, पाणी विकत घेणार नाही. जागा दिसेल तिथे आता विहीर तळे खोदीत जाईल. जागा दिसेल तिथे आता विहीर तळे खोदीत जाईल आणि पोट तिडकीने तुझा निरोप भेटेल त्याला सांगत जाईल. माझे ऐकून पुन्हा पाऊस जोरजोरात कोसळू लागला. माझं आश्वासन, माझं उत्तर, माझं नम्रपणाचं बोलणं त्यानं ऐकलं आणि पाऊस खुश झाला. आणि पुन्हा माझे ऐकून पुन्हा पाऊस जोरजोरात कोसळू लागला आणि आनंदाने वाऱ्यासोबत झिम्मा फुगडी खेळू लागला. आनंदाने वाऱ्यासोबत झिम्मा फुगडी खेळू लागला. धन्यवाद. माझा हा पावसाशी साधलेला संवाद काव्यरूपातला आपल्याला आवडला असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याशी भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.